वसंताची पहाट घेऊन येईल नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू, लवकरच आला चैत्र पाडवा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा नवीन मराठी वर्षातील पहिला दिवस, पहिला सण. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. सर्व नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी ही गुढी उभारली जाते. प्रभू श्रीरामचंद्र हे याच दिवशी 14 वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, तर हे आपणा सर्वांना माहीत आहेच. तसेच गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर तो सोने खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी तसेच छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. गुढी जी आहे तर ती विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून उभारली जाते. तसेच याच दिवसापासून चैत्र नवरात्र जी आहे तर ती सुद्धा सुरू होत असते. तर एवढे महत्त्व या गुढीपाडव्याच्या दिवसाला आहे. गुढी जी आहे तर ती आपण सकाळी सूर्योदयानंतर लगेच उभारत असतो आणि संध्याकाळी सूर्य मावळण्याआधी ती उतरवत असतो. अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला अजून एक महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे एका झाडाला स्पर्श करायचा आहे. त्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य सुखसमृद्धी यामध्ये कमी पडणार नाही. तसेच आपली जी काही दरिद्रता आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आता यावर्षी 2024चा जो गुढीपाडवा आहे तर तो मंगळवारी 9 एप्रिलला आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी जी आहे तर ती 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 एप्रिलला रात्री 8:30 वाजता संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडवा जो आहे तर तो 9 एप्रिलला मंगळवारी आलेला आहे. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवांची पूजासुद्धा करायची आहे. देवघरातील देवांची पूजा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली जी देवपूजा आहे तर ती देवांपर्यंत लगेच पोचत असते आणि म्हणूनच या पूजेला विशेष असे महत्त्व असते. त्यामुळे तुम्हाला सकाळी लवकरच तुमची देवपूजासुद्धा आटोपायची आहे. आणि यानंतर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे आपल्याला आरोग्य आणि तेज जे आहे तर ते प्राप्त होत असते. सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे एक तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू, अक्षता, एक लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही. तसेच ते अशा ठिकाणी अर्घ्य द्या की जे पाणी कोणीही ओलांडणार नाही. एक वेळ तुम्ही खाली एखादं भांडं ठेवलं आणि त्यामध्ये जरी अर्घ्य दिलं आणि हे पाणी नंतर एखाद्या झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल. तुळस सोडून तुम्ही कोणत्याही तुमच्या कुंडीतील तुमच्या दारातील झाडाला हे पाणी घालू शकता. तर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर छान अशी रांगोळी काढायची आहे. तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्रांगण रांगोळी जी आहे तर ती सुद्धा काढू शकता. त्याप्रमाणेच आपल्याला त्यानंतर गुढीसुद्धा उभारायची आहे. गुढी उभारण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे तर ते म्हणजे असतं एक वेळूची काठी, एक नवीन साडी, एक ब्लाऊज पीस, फुलांचा हार, एक घाटी ज्याला आपण साखरमाळ म्हणतो, एक कडुनिंबाचा छोटासा ढाळा लागणार आहे किंवा आंब्याचा ढाळा तुम्ही घेऊ शकता, एक तांब्याचा तांब्या किंवा ग्लास, तसेच गुढी बांधण्यासाठी रक्षासूत्राचा धागा. तर असं सर्व साहित्य आपल्याला वापरून गुढी जी आहे तर ती उभी करायची आहे. गुढीची पूजा झाल्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो नैवेद्य गुढीला असणार आहे तर तो असणार आहे थोडीशी कडुनिंबाची पाने किंवा तुम्ही फुलेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर हरभरा डाळ, गूळ, त्यामध्ये थोडेसे धनेसुद्धा आपण घेऊ शकतो. तर असं एकत्रितपणे हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता तुम्ही एका झाडाला जो स्पर्श करायचा आहे तर तो गुढी उभारण्यापूर्वीसुद्धा करू शकता किंवा दिवसभरात तुम्हाला जसा वेळ मिळेल तर तसंसुद्धा करू शकता. आता हे जे झाड असणार आहे तर ते झाड म्हणजे कडुनिंबाचे झाड. कडुनिंब जो आहे तर यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्वचा, केस, तर यासाठी जी औषधे तयार केली जातात तर यामध्ये प्रामुख्याने कडुनिंबाचा वापर होत असतो. आता या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करणार आहोत तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी कडुनिंबाची जी पाने आहेत तर ती टाकायची आहेत. त्यामुळे त्याचे आपल्याला आरोग्यदायी फायदेसुद्धा होणार आहेत. त्यामुळे कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर कडुनिंबाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना तुम्हाला तांब्याभर पाणी, हळदी कुंकू, अक्षता, नैवेद्यासाठी तुम्ही मिठाई घेऊन जाऊ शकता. तसेच दिवा न्यायचा आहे, तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा घेऊ शकता. त्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा अक्षता ठेवून त्यावरती दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. त्या झाडाला तुम्हाला ते तांब्यातलं पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा घालायच्या आहेत. कडुनिंबाचे जे झाड आहे तर याचा संबंध जो आहे तर तो शनी आणि केतुग्रहाशी संबंध येतो. त्यामुळे आपण जेव्हा कडुनिंबाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपले जे शनिदोष असतील किंवा केतुग्रहामुळे जे काही दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात तर हे कमी व्हायला मदत होत असते. तसेच मकर किंवा कुंभ राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्यांनी आवर्जून या झाडाची पूजा करायची आहे, त्यामुळे त्यांची प्रगती जी आहे तर ती होत राहील. या झाडाला माता दुर्गेचे रूपसुद्धा मानले जाते. जेव्हा आपण देवींच्या पूजा करतो, कोणत्याही देवीची पूजा करतो तर त्या पूजेमध्ये सुद्धा आपण कडुनिंबाचा वापर करत असतो. कडुनिंबाची जी पाने आहेत तर त्याचा वापर करत असतो आणि म्हणूनच आपल्याला ही जी पूजा करायची आहे त्यामुळे आपल्याला माता आदिशक्तीचे सुद्धा आशीर्वाद मिळणार आहेत आणि आपल्याला आरोग्याचे वरदान सुद्धा लाभणार आहे. आपण कडुनिंबाची पूजा केल्यामुळे सर्व नकारात्मकता नष्ट होणार आहे. तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर यामध्ये वाढ होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या कडुनिंबाची पूजा करायची आहे, कारण आपण नैवेद्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने कडुनिंबाच्या पानांचा वापर करत असतो. जर तुम्हाला काही कारणाने या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जर पूजा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी या झाडाची पूजा करू शकता. योगायोग म्हणजे ह्या वेळेला मंगळवारीच हा गुढीपाडवा आलेला आहे, त्यामुळे आवर्जून तुम्हाला या झाडाची पूजा करायची आहे. जेवढ्या लवकर तुम्हाला सकाळी ही पूजा करता येईल तेवढ्या लवकर करा, परंतु काही कारणाने तुम्हाला जर सकाळी पूजा करणे शक्य झाले नाही तर सूर्य मावळण्याच्या अगोदर तुम्ही या झाडाची पूजा करू शकता.